वकील साहेब नमस्कार.
हा नमस्कार साहेब, बोला.
हा, मी अभिलाल दादा बोलतोय, आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष.
हा बोला साहेब.
हा, म्हटलं युवा कार्य प्रशिक्षण मुख्यमंत्री योजनेअंतर्गत 11 महिने प्रशिक्षण केलं आम्ही, पण 1,75,000 तरुणांनी.
बर.
आणि त्यामध्ये आम्हाला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांनी परमानंद करण्याचा सार्वजनिक भाष्य केलं होतं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर.
हा.
परंतु 6 महिन्यात परमानंद करण्याचं एकनाथ शिंदे जे बोलले,
हा.
त्यानंतर 5 महिने आम्हाला वाढून दिलं देवेंद्र फडणवीसांनी. एकूण आमचं 11 महिना प्रशिक्षण झालं.
हा.
आणि 11 महिना झाल्यानंतर आम्ही आता असं म्हणतोय की जसं तुम्ही भाषा केली बुवा परमानंद करू, आमच्याकडे एक 4.5 GR असं आहे की आमचं जर काम चांगलं असलं, आम्ही इच्छुक असलो किंवा आस्थापनाने इच्छुक असले तर आम्हाला त्या तिथं घेऊ शकते.
हो.
परंतु आमचं काम चांगलं होतं आणि विशेषतः वर्ग शिक्षक म्हणून इयत्ता तिसरीच्या वर्गावरती माझं स्वतःचं नाव कॅटलॉगवरती वर्ग शिक्षक म्हणून मुख्याध्यापकांसोबत लागलेलं आहे.
हा.
त्याच्यावर मुख्याध्यापकांचा सही शिक्का पण आहे.
हा.
म्हणजे आपल्याला हुद्दा लागला बुवा.
हो.
आणि त्यामुळे माझा एक दावा आहे की आपल्याला कागदोपत्री जर वस्ती शाळेमध्ये जे शिक्षक होते 12वी आणि पदवीधर त्या तरुणांना पोस्टाद्वारे शिक्षण देऊन कोर्टामार्फत त्यांना शिक्षक म्हणून जिल्हा परिषद शाळेत घेतलेलं आहे.
ॲप केलेले आहेत, समाविष्ट करून घेतले त्यांना.
बरोबर आहे. मग त्याच प्रकारे जर समजा आमचं सुद्धा जे 12वी पदवीधर जे तरुण आहेत त्यांचं शिक्षण घेऊन आणि D.Ed B.Ed जे त्यांचं पोर्टल वगैरे सगळं पोस्टाद्वारे करून आम्हाला सुद्धा समावेश करू शकतात.
हो. हा हा बरोबर.
असं मला वाटतं. आणि त्यामध्ये आपल्याला जर म्हटलं मी 16 दिवस अन्नत्याग उपोषण केलं या रोजगार मिळावा तरुणांना म्हणून, त्याच्यासोबत मी पण 16 दिवस अन्नत्याग करून 3 दिवस परत धरणे आंदोलन केलं. मुख्यमंत्री महोदय धुळ्याला आले त्यावेळेस गोपनीय शाखाकडनं मला सांगण्यात आलं की मुख्यमंत्री साहेब तुम्हाला भेट देणार आहेत, परंतु ते काय भेटू शकले नाही देवेंद्र फडणवीस साहेब. त्यानंतर आता 7 दिवसापासून 18 ऑक्टोबर पासून तर आजपर्यंत आज 7वा दिवस आहे मी काळी दीपावली धरणे आंदोलन करत आहे.
बर.
पण तरी आज शासन एवढं म्हणजे 7 आणि 3 10 आणि ते 16 दिवस अन्नत्याग एवढं 26 दिवस बलिदान देऊन शासन लक्ष द्यायला तयार नाही.
हा हा.
तर आपल्याकडनं जर आम्हाला सहकार्याची भावना भेटली तर आम्हाला रोजगारसाठी आम्ही पात्र आहोत का? मला तरी गॅरंटी आहे ती भारतीय राज्य घटनेच्या जे कलम 14, 16, 19, 21, 21 23, 38, 39, 41, 43, 46 आणि आंतरराष्ट्रीय युडान 1948 नुसार आम्हाला नोकरी मिळू शकते.
हो.
पण आपल्याकडे जरी तसं जर काही सहकार्य किंवा योग्य भक्कमपणे जर रोजगार मिळेल असं वाटत असेल तर आम्हाला मार्गदर्शन करावं बुवा. आणि आमची याचिका कामगार कायदा 240 दिवसाचा असतो, तर मी 334 दिवस अखंड काम केलं आहे. 1 महिना 20 दिवस म्हणजे 1 मे ते 16 जूनपर्यंत समर कॅम्प नावाचा आम्हाला मुख्याध्यापकांनी सांगितलं, तर गावातल्या आणि शाळेच्या मुलांना आम्ही मोफत शिकवला. आणि त्यानंतर आम्हाला ऑनलाईन प्रमाणपत्र आणि ऑफलाईन पण प्रमाणपत्र भेटलं. त्यानंतर ऑनलाईन परीक्षा दिली, त्यात मला 93% पण गुण भेटलेले. म्हणजे एवढे काही पुरावा आहेत बुवा आमच्याकडे.
तुम्ही एक काम करा, तुमचं आता उपोषण सुटलंय का चालूच आहे आणखी?
हो. आंदोलन आज 7वा दिवस हे चालू आहे.
बरं, मग तुम्ही आता तुमचं ते आंदोलन वगैरे चालू राहू द्या. तुमचं ज्यावेळेस तुमचं तिकडचा विषय तुमचा अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून मिटेल वगैरे, आणि ज्यावेळेस तुमचं उपोषण संपल त्याच्यानंतर मला फोन करून तुम्ही औरंगाबाद ऑफिसला या माझ्या धुळ्याहून, मग आपण चर्चा करू.
हो. हो. हो.
राजपूत साहेबांना घेऊन या.
हो.
आपण सगळेजण 4-5 जण आणखी कोणी महत्वाचे असतील ह्या विषयामध्ये चांगला अनुभव असलेले तर त्यांना पण घेऊन या.
हो.
आपण 7-8 जण बसून चर्चा करू. सगळे अगोदरपासूनचे पॉलिसी डिसिजन गव्हर्नमेंटने जे घेतले, गव्हर्नमेंट रिझोल्युशन जे काढलं ते तुमच्या संदर्भातलं, किती कालावधी तुमचा जॉब झाला त्याचे डॉक्युमेंट तुम्ही घेऊन या.
हो.
आपण सविस्तर चर्चा करू आणि नंतर मग जर आपल्याला बरं वाटलं, होण्यासारखा चांगला विषय वाटला चर्चा करून चर्चेअंती, तर मात्र मग आपण हायकोर्टमध्ये याचिका दाखल करू.
हो.
मी तुमच्यासोबत राहील, काळजी नका करू.
हो.
हां,
मग जर समजा आम्ही जर डॉक्युमेंट आपल्याला व्हॉट्सअपला जर शेअर केलं तर चालेल का?
नाही, व्हॉट्सअपवर पाठवले तर मी वाचून ठेवेल, पण चर्चा करायला तुम्हाला प्रत्यक्ष चर्चा केल्यानंतर म्हणजे थोडंसं पण तोपर्यंत
हो. नाही, प्रत्यक्ष आपण चर्चा करू, परंतु त्यात आमचा फायदा होईल का?
तुम्ही तोपर्यंत मला डॉक्युमेंट व्हॉट्सअपवर पाठवून ठेवा. तुम्ही दिलेले निवेदन, शासन निर्णय, GR वगैरे सगळं पाठवून ठेवा, मी पाहून घेतो तोपर्यंत.
हो. हो. हो हो.
हां,
आणि वकील साहेब, याचं तुम्हाला काय वाटतं? मी सांगितल्याप्रमाणे कसं काय वाटतं?
नाही नाही, तुम्ही सांगितलेल्या गोष्टींवर तत्काळ मी ओपिनियन देणं चुकीचं आहे. मला अगोदर सगळे डॉक्युमेंट्स पाहावे लागतील, शासनाचं पॉलिसी डिसिजन पाहावं लागेल.
हो. हो.
मी भावनेनं निर्णय घेऊ नाही शकत. मी उगाचच तुम्हाला म्हणायचं नाही तुमच्यासारखं होऊन जाईल, याला काय मतलब नसतं.
बरोबर
माझं ओपिनियन, मी फायनल ओपिनियन याच्यात काय होऊ शकतं काय नाही, हे सगळे डॉक्युमेंट, GR हे सगळं वाचून नंतर मग तुम्हाला सांगा प्रत्यक्ष भेटीच्या वेळेस.
बरोबर बरोबर. आणि त्यात काही थोडक्यात काही खर्च वगैरे किती जाईल अंदाज सांगता येईल का?
ठीक आहे.
खर्चाचा अंदाज वगैरे सगळे डॉक्युमेंट वगैरे सगळं पाहून मी सांगाल तुम्हाला जे काय असेल ते.
हो.
हं?
हो.
हो.
आपला नंबर द्या ना वकील साहेब.
हां, माझा नंबर राजपूत साहेब पाठवतील तुम्हाला.
हो हो.
आणि नंतर मग या चर्चा करायला. आता राजपूत साहेबांनी सांगितलं म्हणल्यानंतर जास्त काही खर्च लावणार नाही मी तुम्हाला, काळजी नका करू.
हो हो.
या तुम्ही, करू आपण. होण्यासारखं असेल तर येस म्हणेल, होण्यासारखं नसेल तर मी स्पष्ट शब्दात नाही म्हणून सांगाल.
हो हो हो.
भेटायला चर्चा करायला.
हो साहेब, 100%.
ओके.
ओके, धन्यवाद साहेब.
हां, अभिलाल दादा आहे का?
हो, बोला ना दादा.
ते वकील साहेब पहिले फोन त्यांनी उचलला नव्हता, आता फोन आला होता मला.
हो.
तर मी ते म्हणे मी बोलतो म्हणे त्यांच्याबरोबर, समजा वयासारखाच बोलून घेतो म्हणे, म्हणजे फॅसिलिटी काय ती.
बरोबर.
तर दादा ते याचं त्यांना ते पण सांगा, ते आता महानगरपालिकेचा एक निकाल लागला कॉन्ट्रॅक्ट बेसचा.
बरोबर.
घेऊ का लाईनवर, बोलता का तुम्ही?
हो, द्या ना, द्या ना, लाईनवर घ्या ना.
घे रे.